नमस्कार, मी जयकुमार शिंदे, भारतीय जनता पक्षाचा जिल्हा सरचिटणीस म्हणून मी सातारा जिल्ह्यामध्ये काम करतो. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि या तालुक्याचे दमदार आमदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगराध्यक्ष शमशेरदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून या तालुक्यामध्ये एकत्रित असं आत्तापर्यंत आम्ही काम करतो आहे. आणि आपण जर आता बघितलं असेल की नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कुशल अशा नेतृत्वाखाली आपण नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय अटीतटीची निवडणूक असताना पूर्ण ही निवडणूक आपण खास करून विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आपण निवडणुकीला सामोरं गेलो आणि या तालुक्यातल्या जनतेला नकारात्मक भूमिका आवडल्या नाहीत, या शहरातल्या जनतेला नकारात्मक भूमिका आवडल्या नाहीत आणि खास करून या शहराच्या विकासामध्ये जे काही काम अपूर्ण राहिलेलं होतं ते खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, ते जनतेला आवडलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा विजय या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकानं तुम्ही बघितलं असेल की अतिशय लढत ही खूप मोठी होती. सत्ता ही गेल्या तीस वर्षामध्ये एका नेत्याच्या हातामध्ये होती, आधी अतिशय मोठं असं नेतृत्व ते आहे आणि त्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये ही निवडणूक झाली आणि आदरणीय रणजितदादांनी या निवडणुकीमध्ये जेवढं काही त्यांचं कौशल्य होतं ते सगळं कौशल्य तुम्ही बघितलं असेल की ताकदीनं त्या निवडणुकीमध्ये लावलं. ज्या रणनीती त्यांनी आखल्या त्या सगळ्या यशस्वी झाल्या आणि ही निवडणूक आपण या शहराच्या विकासासाठी आपण निवडणूक जिंकली.
शिंदेसाहेब, दैनिक गंधवार्ता आणि धैर्य टाइम्समध्ये आपलं स्वागत. प्रथमतः आपण जिल्हा सरचिटणीस म्हणून काम पाहत असताना सातारा जिल्ह्यामध्ये जी भाजपची घोडदौड झाली त्याबद्दल आपलं आणि आपल्या पक्षाचं अभिनंदन.
धन्यवाद.
आत्ता सध्या आम्ही तुमच्याशी बोलतो आहे की नगरपालिकेची अतिशय कौशल्यपूर्ण निवडणूक माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील किंवा शमशेरदादा असतील किंवा आपलं महायुती असेल, यामध्ये आपण जी निवडणूक लढवली त्यामध्ये विरोधकांकडून असा आपल्यावर आरोप करण्यात आला होता की तुमची दहशत आहे, परंतु ती दहशत जनतेनेच मताद्वारे नाकारून टाकली. याचं खरं श्रेय आपण कुणाला द्याल?
या फलटण तालुक फलटण शहरातल्या जनतेचं खास करून मी अभिनंदन करणार आहे की त्यांनी खासदार साहेबांच्यावर जो नेरेटिव्ह सेट करण्याचा विरोधकांनी जो प्रयत्न केला होता तो या शहरातल्या जनतेला मान्य झाला नाही. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना हा तालुका लहानपणापासून ओळखतो. वयाच्या अठराव्या वर्षापासून त्या माणसानं या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं काम केलं विकासात्मक काम केलं. प्रत्येक गोष्ट या शहरासाठी, तालुक्यासाठी पॉझिटिव्ह केली. वयाच्या अठराव्या वर्षापासून या तालुक्यामध्ये आपल्या युवकांच्या हाताला काम मिळावं म्हणून दूध संघ स्थापन केला, पतसंस्था स्थापन केली, वाहतूक संस्था स्थापन केली, कारखाना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काढला. हा माणूस अतिशय पॉझिटिव्ह विचारानं काम करणार आहे. खास करून ते ज्यावेळेला सत्तेत आले, या जिल्ह्या या माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाल्यानंतर आदरणीय दादांनी ज्या पद्धतीनं देशामध्ये आपण सगळ्यांनी बघितलंय की जे काही नामांकित खासदार होते त्याच्यामध्ये खासदार साहेबांचा नंबर होता तो विकासात्मक कामासाठी. आणि मग एवढी मोठी कामं ज्यावेळेला तो माणूस करत होता, खास करून तुम्ही बघितलं असेल तर निरा देवधरचा पाण्याचा प्रश्न असेल, या तालुक्यामध्ये धोमबलकोडीच्या पाण्यावर राजकारण झालं, ते धोमबलकोडी बारमाही करण्याचा प्रश्न असेल किंवा या शहराच्या लगत असणारे जे चारी बाजूचे रस्ते असतील, मग तो पंढरपूर पालखी महामार्ग असेल, बारामती रस्ता असेल, आदरकी रस्ता असेल, खास करून आमच्या गिरवीपर्यंत जाणारा रस्ता असेल, आता क प्रत्यक्षामध्ये दहिवडीकडे जाणारा रस्ता असेल, सातारकडे जाणारा रस्ता असेल, ह्या शहराच्या विकासात्मक कामासाठी जी काही एनर्जी त्यांनी पाच वर्षामध्ये खर्च केली ती लोकांना माहीत होती. आणि म्हणून कितीही आरोप त्यांच्यावर झाले, कितीही दहशतीचे आरोप झाले, तर लोकांनी ते नाकारले. आणि मी खास माझं असं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की विरोधकांना त्यांची दहशत जी आहे ती विकासाच्या कामावर होती असं माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणून ते टीकात्मक करत होते.
आपण आता चारी बाजूच्या रस्त्याच्या विकास कामांची किंवा सध्या सुरू असलेल्या कामांची माहिती दिली. यामध्ये एक महत्त्वाचा विषय राहतो तो फलटण शिखर शिंगणापूर रोड. हे गेली महाराष्ट्रातील अनेकांचं ते दैवत आहे, परंतु शिखर शिंगणापूरच्या रोडची अवस्था गेले तीस चाळीस वर्ष झाले आहे अशीच आहे. याबाबत मध्यंतरी खासदार साहेबांनी विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे मागणी केली होती, त्या कामाला कधी सुरुवात होईल?
बरं झालं तुम्ही तो प्रश्न विचारला. खास करून सगळे रस्ते आपण बघितले असतील तर आता चारी बाजूचे रस्ते झालेले आहेत आणि वाजेगावपासून तो नाईकबमवाडीला जाणारा रस्तासुद्धा आपला आता मोठा झालेला आहे. म्हणजे त्या भागामध्ये एम I D C येणार आहे, त्या एम I D सीला ॲप्रोच रस्ते जवळ असले पाहिजेत, इंडस्ट्रीयल एरियाला रस्ते असले पाहिजेत, ही मूळ भूमिका खासदार साहेबांची होती. आणि हा जो शिंगणापूर ते फलटण, फलटण ते शिंगणापूर आणि फलटण ते म्हसवडपर्यंत जाणारा आणि खास करून शेनवडीला जाणारा हा रस्ता हॅममध्ये बसलेला आहे आणि त्याची सुरुवात शेनवडीपासून प्रत्यक्षामध्ये सुरू झालेली आहे. शेनवडीपासून तो म्हसवडला येणार, म्हसवडवरून शिंगणापूरला येणार आणि तो फलटणला येणार. त्यासाठी खासदार साहेब असतील, आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री असतील जयकुमार गोरे यांनी तो रस्ता हॅममध्ये धरलेला आहे आणि त्याचंही काम आता वर्क ऑर्डर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये दिसेल. फलटण ते शिंगणापूर रस्ता लवकरच चालू झालेला तोही आपल्याला दिसेल.
आपण म्हणाला की विकासाच्या दृष्टीने लोकांनी फलटण नगरपालिकेची सत्ता भाजपा आणि राष्ट्रवादीकडे दिली, परंतु यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उठतो तो की अठरा ते पस्तीस वयोगटातील युवकांनी भाजपा आणि राष्ट्रवादीला खूप मोठी ताकद दिली किंवा पाठीमागे उभं राहिले. या युवकांच्या रोजगाराचा मोठा प्रश्न आज फलटणमध्ये भेडसावत आहे. याच अनुषंगाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी नाईकबोमवाडी एम I D सीचा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दिला आहे. त्याला मूर्त स्वरूप कधी येईल असं तुम्हाला वाटतं?
खरं खरं तर या अठरा ते पस्तीस वयोगटातल्या तरुणांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, कारण ती एक नवी पिढी या शहराच्या विकासामध्ये त्यांचं योगदान इथून पुढं लागणार आहे. त्यांना त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपल्याला आपल्या या शहराचा विकास, तालुक्याचा विकास कोण करणार आहे, तर आदरणीय रणजितदादा असतील आणि त्यांची टीम असेल ती करणार आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये एम I D C सुरवडीला झालेली, आपण सगळेजण साक्षीदार आहात त्याच्यामध्ये की या तालुक्यातल्या मुलांना रोजगार तिथं मिळाला का, तर काही प्रमाणामध्ये मिळालाही असेल, परंतु तो कंत्राटी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि म्हणून आदरणीय रणजितदादांनी गेली दहा वर्ष झालं नाईकबोमवाडी एम I D सीमध्ये एम I D C मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना, मुख्यमंत्री असताना ती एम I D C सुरुवात झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये देवेंद्रफडणवीस साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले आणि तिथून पुढं ह्या एम I D सीला मूर्त स्वरूप खऱ्या अर्थानं आलं. आज एम I D सीची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ॲक्विजेशन पूर्ण झालेलं आहे, लँड ॲक्विजिशन झालेलं आहे, बाकी सगळ्या टेक्निकल सँक्शन त्याच्या मंजूर झालेल्या आहेत. फक्त शासन आणि शेतकरी यांच्यामधला एक जो काय पार्ट होता तोही आता हाय पॉवर कमिटीच्या पुढे संपलेला आहे. आणि मी राज्य शासनाचंही अभिनंदन करेन आणि तुमच्याही सगळ्यांचं अभिनंदन यासाठी करेल की गेल्या पान एक दोन महिन्यापूर्वी मुंबईमध्ये एम I D सीच्या संदर्भामध्ये बैठक झाली आणि राज्यामध्ये पाच शासनाच्या माध्यमातून राज्य शासन या पाच M I D M I D सीमध्ये एक प्रोजेक्ट देत आहेत राज्यामध्ये. मग त्याच्यामध्ये नागपूर असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, त्यानंतर मला वाटतं हे सॉरी संभाजीनगर असेल आणि कोकणामध्ये एक असेल आणि पाचवा आपला प्रकल्प आहे की ज्याच्यामध्ये या तालुक्यातल्या युवक असतील, युवतींना असतील, पंचवीस हजार महिलांचा एक प्रोजेक्ट त्या एम I D सीमध्ये येतोय. आता ही प्रक्रिया काही इतकी सोपी नसते, परंतु ज्या ताकदीनं रणजितदादांनी प्रयत्न केले, ज्या ताकदीनं आमदार साहेबांनी प्रयत्न केले आणि ही एम I D C आता आपल्याला लवकरच सुरू झालेलं दिसेल. यदा कदाचित ही जिल्हा परिषदेची निवडणूक संपल्यानंतर ऑल ऑलरेडी मुख्यमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे, पण प्रत्यक्ष कामाला सुरुवात ही जिल्हा परिषदेची निवडणूक संपल्यानंतर, कारण आता हा आचारसंहिताचा मधला पिरियड आहे, एवढ्याच कारणासाठी तर फक्त तो प्रोजेक्ट राहिला आहे. मध्ये तुम्ही बघितलं असेल काही उद्योगपती या ठिकाणी येऊन गेले, त्या उद्योगपतींना ती जागा आवडली, काही लोकांना ती पसंत पडली, मग त्याच्यासाठी लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न रणजितदादांचा होता, अधिकाऱ्यांचा आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी लवकरात लवकर येत्या वर्षा दीड वर्षामध्ये आपल्याला कंपन्या चालू, काही कंपन्या चालू झालेल्या दिसतील अशी परिस्थिती आत्ता आहे.
आपण नुकतंच जिल्हा परिषदेचा उल्लेख केला. खऱ्या अर्थाने कोळकी जिल्हा परिषद गट हा ओपन पुरुष म्हणजे खुला आहे. कोळकी असेल किंवा कोळकीच्या आसपासची पंचक्रोशीतील गाव असतील, त्या लोकांनी आपली मागणी केली आहे की आपण जिल्हा परिषद लढवावी, याबाबत आपल्याला काय वाटतं?
खरंच हा आमचा मतदारसंघ जिल्हा परिषदेचा मतदारसंघ पूर्वी जुन्या कोळकी म्हणजे ब त्या मतदारसंघ होते मध्ये आता नवीन रचनेमध्ये आम्ही कोळकीपासून हा वरचा भाग जो गिरवी पहिला जिल्हा परिषद मतदारसंघ होता त्यातली काही गावं आणि कोळकीची जुनी काही गावं असं एकत्रित त्या ठिकाणी आमचा एकत्र मतदारसंघ झालेला आहे. आणि लोकांच्या भावना आहेत, मी मनापासून त्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, माझ्या बंधूंचं, मित्रांचं आभारी आहे की त्यांनी माझ्या नावाची काही चर्चा चालू आहे, मलाही ऐकायला मिळते ती चर्चा आहे. परंतु मी एवढं नक्की सांगणार आहे की जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमचं कोळकी हे मोठं गाव आहे, आज नऊ हजार मताचं गाव आहे. आणि मी माझी पार्टीला पहिल्यापासून विनंती आहे की मतदारसंघामध्ये तीन गावं मोठी आहेत, मग ते गिरवी आहे, जाधववाडी आहे, कोळकी आहे, ठाकूरकी आहे. तर या परिसरामध्ये मोठ्या मतदारसंघात तिकीट द्यावं अशी माझी मागणी आहे. आता व्यक्तिगत माझ्या विषयामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, कारण माझं कार्यकर्त्यांच्या बरोबर रणजितदादांच्या माध्यमातून पंचवीस तीस वर्ष झालं मी त्यांच्याबरोबर काम करतो. माझे सलोख्याचे काही संबंध आहेत. मी गेली कोळकीमध्ये गेली पंचवीस वर्ष काम करतो, विरोधात जरी काम करत असलो तरीसुद्धा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम त्या भूमिकेमध्ये राहिलो आहे. परंतु पार्टीमध्ये एक शिस्त आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी, अशी एक असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामध्ये आदरणीय रणजितदादा असतील, आदरणीय आमदार साहेब असतील, पार्लमेंटरी बोर्ड असेल, आदरणीय वहिनीसाहेब असतील, ही सगळी मंडळी ज्यावेळेला काही योग्य निर्णय घेतील आणि त्या निर्णयामध्ये जर यदाकदाचित मला तशी संधी मिळाली तर मी त्यावेळेचा विषय आहे.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विकासाचं व्हिजन घेऊन राजकारणात उतरले आहेत. त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून आपल्याला ओळखलं जातं सातारा जिल्ह्यामध्ये. आणि सातारा जिल्हा परिषद ही खरोखर अतिशय उच्च स्थान असलेली संस्था आहे. यामध्ये काम करण्यासाठी तुम्हाला लोकांनी संधी दिली तर आपलं काय व्हिजन असेल?
तुमचं म्हणजे तुम्ही तो प्रश्न विचारला, जर सुदैव मला त्याच्यामध्ये संधी मिळाली तर जे आदरणीय रणजितदादांचं स्वप्न आहे, जे आदरणीय रणजितदादांनी आमदार खासदारकी पडल्यानंतर या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू केलं, मग ते आमदार साहेबांना निवडून आणलं, आता नगराध्यक्षांना निवडून आणलं आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून विकासाची कामं कशा पद्धतीनं करून घ्यायची आणि त्यांचं एक विजन आहे, या तालुक्यातल्या जनतेची कामं झाली पाहिजे हाच एक विषय आहे. जर यदाकदाचित मला तशी संधी मिळाली तर गेली पंचवीस वर्ष झाले मी त्यांच्याबरोबर काम करतोय. मला त्यांचा प्रत्येक बारकाईचा गोष्टी माहिती आहेत की त्यांचं विजन काय असतंय, या तालुक्यामध्ये काय केलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेला काय आवडतं, सर्वसामान्य युवकांच्या हाताला रोजगार कसा मिळाला पाहिजे, त्या भागातल्या जनतेचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत, त्या भागातले मूलभूत प्रश्न कसे समजून घेतले पाहिजेत आणि ते सोडवण्यासाठी जे जे काय करावं लागतं त्या सगळ्या गोष्टी मी जर जर तरचा विषय जर त्या मिळाल्या तर नक्कीच त्या बाबतीमध्ये मी नक्की काम चांगलं करू शकतो. कारण मी मला मुळातच पहिल्यापासून लोकांच्यामध्ये काम करण्याची आवड आहे आणि त्या पद्धतीनं नक्की काम करेल.
आपण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून तर सातारा जिल्ह्यात ओळख आहेच, परंतु त्याबरोबर अभ्यासू नेतृत्व. खरं पाहिलं तर ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर डी पी डी सीमधून निधी आणला पाहिजे आणि डी पी डी सीमधून निधी आणला पाय आणायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, अशी कोळकीसह कोळकी जिल्हा परिषद गटातील तरुणांची इच्छा आहे. मग आपण पक्षाकडे तशी मागणी करणार आहात का?
आता याच्यामध्ये आपण नगरपालिकेला बघितलं असेल की पार्लमेंटरी बोर्डाकडे काही लोकांनी <clears throat> इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या, तशा मुलाखतीही घेतल्या जातील. त्याच्यामध्ये मुलाखतीला <clears throat> साधारण कुठल्याही कार्यकर्त्याला असं अपेक्षित असतं. आणि मी माझ्यासारखा कार्यकर्ता तर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून या तालुक्यामध्ये विकासात्मक कामासाठी काम करतो आणि माझी इच्छा मुलाखतीला मी नक्की जाईल, परंतु मी खास करून तुम्हाला परत तेच सांगतो, मुलाखतीला जाणं म्हणजे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते जे मतदारसंघात इच्छुक असतील त्यांनी आलं पाहिजे. ज्याला ज्याला कोणाला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या मुलाखतीला आले पाहिजे. मग ते जिल्हा परिषदेसाठी कोण इच्छुक असतील, पंचायत समितीसाठी कोण इच्छुक असतील आणि मग त्यांनी सगळ्यांनीच आलं पाहिजे. तसं मी त्यांच्याबरोबर मुलाखतीला जाईल.
खऱ्या अर्थानं अजून नगरपालिकेचा गुलालाचा धुरळा खाली बसला नाही. कोणत्याही क्षणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, यामध्ये भाजपाचं काय स्ट्रॅटेजी असेल असं तुम्हाला वाटतं?
जी नगरपालिकेला स्ट्रॅटेजी झाली झाली आमची भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष महायुती म्हणून मित्रपक्षांना बरोबर घेऊन आम्ही काम करणार आहे. तीच पद्धत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राहील. सर्वांना बरोबर घेऊन जाणं हा आमचा अजेंडा राहील आणि जे तालुक्यामध्ये आमची आणि राष्ट्रवादी अशीच युती राहणार आहे आणि ती घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे.
हां, म्हणजे आपण म्हणाला की महायुती आहे, परंतु फक्त ती दोनच पक्षांची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि भाजपा असेल.
दोनच पक्ष आणि त्याच्यामध्ये मग जे छोटे आमचे घटक पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये आर पी I असेल, रयत क्रांती असेल किंवा तुमचे शितोळे साहेबांची ती संघटना असेल, अशा ज्या काही छोट्या मोठ्या संघटना आमच्याबरोबर लोकसभेला होत्या, विधानसभेला होत्या, त्यांना आम्ही बरोबर घेणार आहे.
हे होते जयकुमार शिंदे साहेब, यांच्याशी आपण बातचीत केली. यापुढे भेटू लवकरच. धन्यवाद.
धन्यवाद.